कोण राहिला? कोणाला अजून ओवळून घ्यायचंय?
बावड्या राहिले की.
काय ओवळ्या पैसे आहेत काय?
सागर बावड्या.
कोणाला कोणाला नोट ओवळून घ्यायची त्यांनी लगेच.
ओवळ्या पैसे येते काय? ओवळ्या पैसे
हा, पैसे. कोणाला ओवळायचं?
कोण टाकतंय कोणाला?
कोणाला यायचं पैसे, कोणाला ओवळून घ्यायचंय फक्त? ताई ये, तू राहिली.
ओवळ की.
पाचशेची नोट ओवाळी का? नोट ओवाळी का?
नुसतं ओवळ आता.
चल ये.
नोटाचं काय तेव्हा?
काय नाही.
नाही, नोट द्यायची लक्षात ठेवा फक्त.
हे काय आता नवीन सिस्टम?
अरे हे काय नाही, हे बिर्याणीचं काढतो एक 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 एक.
सगळे काय
झालं बस का? कोण राहिलं? शंभू तुला वावळायची का?
बाबा कुठे गेला?
कोण राहिलं अजून वावळायला?
बावड्या राहिला आता सागर बावड्या.
ये बावड्या.
अहो, भावाला ओवाळा तरी की.
ये की.
हा?
ये की वावळतो तुला.
गंधी लावा.
धर रे हे असं.
ताईपाशी दे मोबाईल, ताईपाशी मोबाईल दे.
थांब, असं धर नीट.
सगळ्यांना नोटा वावळ्या तुम्ही आता.
नाही, नोट पीठ ओवळू नको.
सगळ्यांची नोट म्या वर
हातात घेऊन, हातात घेऊन, हातात घेऊन.
हे काय नवीन सिस्टीम आहे आता?
हम्म.
हा.
ये अरे एवढे वीस लाख वावळ्या पाचशे काय? पाचशे काय? अरे वा पळून नको. अरे वा अरे आता ती पोरगच नोट पळावं.
नाही, ते ओमासारखं मला
कोण राहिला अजून वावळायला?
काय नवीन सिस्टीम केली ह्याने? हे काय करतोय?
चला, घ्या, केक खा.
जी ओवळून त्याला पाचशे रुपये टाकतोय.
अरे माझं बापुड.
सागर राहिला.
अरे माझं पिल्लो. आ, आ, आ.
सगळ्याच्या खिशातनं नोटा निघायला पाहिजे होत्या तुझ्या खिशात द्यायला.
काय?
उलटं झालं.
निघायला पाहिजे होत्या नोटा तुला द्यायला.
किसन आज लई गप्प आहे, काय भानगड आहे?
असं काय सुद्धा नाही, मस्त छान दिसतोय.
छान दिसतोय म्हणजे गप काय तू?
गप नाही आहे की, माझा स्वभाव शांत आहे.
तू शांत आहे बाई.
हम्म, शांत चित्त.
तू शांत म्हणजे बारामती शांत बाई.
असं काय? ओके.
तर अं, आज आहे अं, पूजा आणि पांडूची अॅनिव्हर्सरी. तर सकाळ तुम्ही वाट बघत होता की बाबा काय नियोजन आहे काय नाही. नियोजन पियोजन काय सुद्धा नव्हतं. अचानक हे नियोजन करायची वेळ आली दाजी आणि ताईमुळं. ताई आणि दाजी अचानक आलं, त्यामुळं इथून पुढं पळापळी नियोजन केलेलं आहे. आणि जर वेळेने तुम्हाला सांगतो असंच होतं की आम्ही सुद्धा कधी म्हणावं माझा बड्डे घेत नाही किंवा अॅनिव्हर्सरी. दाजी ताई जेव्हा आगमन होईल तिथून पुढं खरे सूत्र हलतात. काय केसर
नाही खरं तुमचं सूत्र हलवायचं.
होय दाजी, कसं काय अचानक ताईने हट्ट केला का तुम्ही?
नाही तर आम्ही दोघांनी म्हणलं चला जाऊ.
आलं दा दाजी हल्दी कुंकाला आलं, हे हल्दी कुंकालाच म्हणतो.
ए, कापा केक आपल्याला निघायला.
बड्डेला आलं, भारी वाटलं मला.
दाजीशिवाय शोभा नाही मेवण्यांना. काय दाजी शंभू तू काय लय गप्प आहे? काय भानगड आहे? काय नाराज आहे काय? ओवळायचं आहे का तुला? चल ओवळ.
या.
भाचायला आहे तुझा मोबाईल चार वेळाच मध्ये मध्ये घालते.
Happy
काय करणार तू?
happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday
बरोबर आहे, बरोबर आहे. घ्या Happy
येड्या करत होता रे तू.
anniversary.
birthday to you,
नाचकाल्या नाचत होतो.
हा चला
चारा एकामेकाला.
happy birthday to
happy birthday ना anniversary,
Happy anniversary.
Happy anniversary.
Happy anniversary.
बर्थडेच म्हणायचं.
मला वाटलं हे
काय म्हणून दाखव.
हप्पी अॅनिव्हर्सरी.
अगं मला वाटलं हे चारायला आलं या.
हॅपी अॅनिव्हर्सरी
अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी म्हणलं.
आमुशी पोटी.
बस की असंच खाल्लं.
ओके काय म्हणते काय मी म्हणलं हॅपी अॅनिव्हर्सरी, हे म्हणते हॅपी
तू एक म्हणतोय
हात हात हा इकडे बघ.
आमुषा पोटी.
काय तर म्हणतोय.
मन बरं मन की इथं
ए फोटो काढ
हप्पी अॅनिव्हर्सरी हा anniversary Anniversary.
happy anniversary, happy anniversary, anniversary. हा सीट्या
ए फोटो काढ.
हा इकडं.
तू म्हण हॅपी अॅनिव्हर्सरी.
Happy anniversary.
ए नीट कृष्णा
आणि आजी बघ काय म्हणते.
काय म्हणते?
ती मला वाकडं दाखवते.
म्हण की.
नीट थांब मला चालू दे.
हप्पी अॅनिव्हर्सरी.
येऊ दर.
आ- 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 शिकली हळूहळू म्हणायला, हळूहळू म्हणायला शिकली.
बस ओ, मा बिर्याणी जाणार नाही आता मग.
थांबकी
हा, धर
खावा तेवढा खावा.
थांबकी यायला
इकडं.
थोडं थोडं चालायचं
मग इकडं बघ,
काय ते निघा ना ते काय
थोडं थोडं द्या.
मालिका चालू झाली.
कसं
इकडं बघ ताय.
धरा दाजी.
आईची मालिका चालू झाली इथे.
नाही बाबा.
हा
ए सागर इकडे काढ.
हा इकडं हा. ए पोरण सर सर
हा
तुझ्या
साईड माग.
काय
लई मेकअप केलाय,
ए माग सर.
चांगलं नाही दिसत.
मामा थोडं माग.
चांगला नाही. ब्युटी पार्लर गेलती काय?
हो.
भाऊजींचं मला मगाशी ध्यान झालतं.
हा
हो म्हणलं होतं ना हो.
काय झालं त्या ब्युटी पार्लर?
धर
ब्युटी का लगेच
फोटो काढला का?
भाऊजींचं मगाशी ध्यान झालतं का नाही मला हो?
हा.
मी लय काळा दिसतो ना.
काळा कशाला दिसतोय? हा हात चाटला काय तो माझा आहे.
चाटला काय?
हा.
बस मला केक बस आता लय झाला.
बासून ही खायचं नाही.
केक चारलेला आहे सिट्याने ते समजा.
मी काय केलंय बा भाऊजी?
बरं आता जेवणाचं नियोजन काय केलंय तर?
मामीला चारा की जावा की.
जेवणात नियोजन.
जेवणाचं नियोजन काय केलंय?
मी काय केलंय?
बिर्याणी आणली.
चारलं की तुला?
कधी चारला?
नाही चारलं. आता खाय की तू आता.
तुला काय झालं?
तिला चारा
हा
काय झालं?
ती चांगला केक नको म्हणती
बर.
हा
या.
तिला लागलं वाटतंय खाली वाकलं. नाही लागलं माझ्या लागलो.
हा तर आता काय केलंय नियोजन तुम्हाला दाखवतो मी.
धर, तुला खायचं? धर.
अशा पद्धतीने फायनली आमचा बर्थडे सेलिब्रेट झालाय छोटा मोठा फॅमिली संग. आणि आता जेवण वगैरे झाले.
हे जेवायचं जर वेळेचं नियोजन आपल्या मित्रांनो माहीतच आहे तुम्हाला, एवढं पातीला असतंच आहे, गरम गरम पातीला. आबा बाबा आबा आबा बिर्याणी बिर्याणी इकडं रशी, इकडं कांदा फिंदा आणि इकडं कोशिंबीर. हे आपलं जर वेळेचं इकडं कोशिंबीर आहे इकडं. तर हे जर वेळेस जेवण असतं या. तर छान झाली. तर पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून ह्या जोडीला हॅपी अॅनिव्हर्सरी.
पूजा तिला हानती का ग?
वैताग देते उगाच्या उगा. तिला केक खायचा नाही.
थांबू का जाऊ?
तिला खात नाही कशाला चालते लगे म्हणते.
ए बिगर औषधाचं काय दुखलंय गाड्या केश. बराच टायमिंग होऊन गेला मित्रांनो. तुम्ही म्हणसाल एवढी अॅनिव्हर्सरी झाली, त्यामध्ये प्रियंका प्रियंका संघ म्हणजे कसं आहे, मी काय भांडण फेंडण केलं नाही, पण इच्छा नाही बोलायची. सकाळ धरणं डोक्यात वेगळं सूत्र चालू आहे, त्यामुळे मी तिला बोललो नाही, ती पण बोलली नाही. दोनदा बोलली पण इच्छा नाही तिला. उद्याच्याला मी सांगणार आहे काय आहे ते, आता नाही सांगणार. कसं आहे, आज भावाचा लग्नाचा वाढदिवस आहे, ह्यामध्ये आपण मग धिंगाणा करायचं नाही. दोन तीन वेळा माझ्याकडून चुकून असंच झालं आहे. शुभ कार्यामध्ये मी उगं धिंगाणा करणं, तेवढ्यालाच परत हे हट्ट धरतात, असं केलं भावड्यानं तसं केलं, म्हणून माझ्या समधी नाराज होतात. मग आपलं तोंड बंद ठेवलेलं लय चांगलं कधी पण. म्हणून मी काय तिला बोललो नाही. आजची ॲनिव्हर्सरी उद्या, उद्या तिला बोलणार आहे, तू कसं काय मला न सांगता इकडे वरच्या घरी आली डबा घेऊन, काय काय भानगड. तिने पण ब्लॉग टाकला. सकाळी मी आलतो ह्या घरी, तर तिच्या अंगावर मी मोबाईल टाकला आणि गे निघून गेलो. ते मगाशी आलो मी, सकाळ घरी नव्हतो. मला न सांगता ती सकाळी दुर्गाला घेऊन घर सोडून इकडं आलती. पोरीचा डबा तिला बनवणार झाला नाही, बस गेली, राधू गेली. मला डबा देण्यासाठी उठवत होते, पण म्या झोप मोड झाली म्हणून असं डब्याला ढकललं, ते नाकाला ते डबा लागला, ते रडली आणि राग राग डबा घेऊन ते डायरेक्ट इकडं आले. काय झालं काय माहीत नाही मला. मला जाऊ दे, जास्त काय बोलत नाही.
तुरा पुसा.
परत तुम्ही म्हणसाल का बोललं नाही काय नाही.
काय होतंय तुला नेमकं? दिलं तरी रडतच आहे तू तर.
ए, जेवायला द्या काय मला पटापटा.
वाटी पाहिजे तुला. अहो, आठशे रुपये द्या की.
आठशे रुपये द्या याडा सोटाय काय तिकडं सर, आठशे रुपये द्या. हाय का काय म्हणली?
कशाला आठशे रुपये मागतात?
आशीर्वाद द्या काय आठशे रुपये द्या,
आठशे रुपये द्या.
ऐंशी रुपये द्या. ए बाबा शिट्या कसं यायचं रे हिवाळा?
अयो.
कधी निघली तू कॉलेज? म्हणजे कॉलेजवर इकडे इकडे आली का काय?
हा, नाही, मला तर माहिती पण नव्हतं जायचं म्हणून डायरेक्टच आले.
हट्ट कोणी केला, तो केला का कोणी केला? आलो का?
हा.
अयो.
मामा गेल्या तर बाहेर. तुला केक चारत्यात होय बळच.
रड नको. बरं चला, ओके, ॲनिव्हर्सरी झाली.
पिवड्या पिवड्या एक इकडे बघ, पिवड्या तुझ्या आवडीचं.
तुला वाडा जेवायला चला.
तिने खाल्लंय हो ते.
काय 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 तिला हे का
ह्यात काय आहे? पोळी आणली होती ना मम्मीने मला, मम्मी म्हणली होती.
बरं जेवा तुमचं तुम्ही, मी चाललो बरं का, जातो, काम आहे माझं.
का
जेवायचं नाही तुम्हाला?
जीवन जाऊ.
हं.
होय तर मला येऊ दे की.
नाही जेवायचं पण तुझं तू इथंच राहा, येऊ नको तू. तुझं काय काम आहे तिकडं? हे आहे, चाललो मी,
ए जेवण जा की.
जेवलोय मी.
आई इथं बिर्याणी आणलेली.
नाही नाही जेवलोय मी.
अहो राजू इथं होय हो.
तिला लावू सकाळ शाळेत तुझं तू तिकडं.
अहो, थांबा की. अहो, पोरगी मला काय म्हणते?